ही शेतकरी मारण्याची गॅरंटी का? शेतकऱ्यासाठी काय यांची फक्त आश्वासन आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
वेगात येत कंटेनरसारखे अवजड वाहन पार करणे कंटेनर चालकाच्या जीवावर बेतले आहे. लोखंडी पाईपला धडकून पाईपने पोटाला जोरदार दाब बसल्यानं कंटेनर चालकाचा मृत्यू झालाय. हा विचित्र अपघात चाकण येथील राणूबाई मळा या ठिकाणी घडला. या प्रकरणी रवींद्र बाळासाहेब मेदनकर वयवर्षे छत्तीस, राहणार चाकण यांनी फिर्याद दिली आहे. कंटेनर चालक धर्मेंद्र जयमंगल राम वयवर्षे छत्तीस, राहणार तळेगाव चाकण रोड चाकण असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेत मृत्यू झालेल्या कंटेनर चालकाच्या विरोधात चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. वेगात कंटेनर आणत तो पार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी गाडी वळवत असताना कंटेनर लोखंडी पाईपच्या शेडला धडकले. यावेळी लोखंडी पाईप या सरळ कंटेनरची काच फोडून आतमध्ये घुसला. यावेळी चालक धर्मेंद्र यांच्या पोटाला या पाईपचा जबर दाब बसला. यातच उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कर्जाची परतफेड करत नाही अशी बतावणी करत महिलेच्या नातेवाईकांमध्ये बदनामी करून पाच लाख रुपये दिले नाहीत तर फोटो मॉर्फ करून बदनामी करणार असल्याची धमकी दिल्याची घटना आळंदी परिसरामध्ये घडली आहे. या प्रकरणी महिलेने पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून नव्वद ब्याऐंशी सतरा एकोणतीस एक्क्याण्णव याचा वापर करता मणी स्वामी रेजरिओ उर्फ मायकल व अठ्ठ्याण्णव सदुसष्ट सहासष्ट एकोणीस शहाऐंशी या मोबाईल क्रमांक धारकावर गुन्हा दाखल केला आहे. शेलपिंपळगाव या ठिकाणी भीमा नदीच्या काठी सुरू असलेल्या अवैध दारूभट्टीवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट तीन यांनी केली आहे. या प्रकरणी राहुल राजपूत राहणार शेलपिंपळगाव तालुका खेड याच्या विरोधात चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तेथून एक लाख वीस हजार रुपयांचे सहा हजार लिटर रसायन पोलिसांनी जप्त केले आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील आंबू खरावली या दोन गावामध्ये भीषण वणवा लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये शेकडो एकर वन जळून नष्ट झाले आहे. आंबू गावातील शेतकरी यांनी त्यांच्या शिवारात आंब्याची झाडे लावली आहेत. तेथे ही आग पोहोचली. त्यांनी जीवाची पर्वा न करता ही आग विझवली. हे वणवे जाणून बुजून लावले जात असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे.
हे वनवे लागत नाही, तर वनवे जाणून बुजून लावले जातात आणि या.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आळंदी पोलीस स्टेशनच्या वतीनं शनिवारी दिनांक सोळा मार्च रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास आळंदी शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चची सुरुवात आळंदी पोलीस स्टेशनपासून झाली होती. बेंगलोर येथे झालेल्या All India Inter University netball स्पर्धेमध्ये कला व वाणिज्य महाविद्यालय चाकण येथील राष्ट्रीय खेळाडू सार्थक संदीप पवळे यांनी देशामध्ये तिसरा क्रमांक पटकावला आहे. खेड तालुक्यातील वाडा या ठिकाणी होम मिनिस्टर कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी हजेरी लावली.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी.
खेड न्यायालयातील अनेक वकिलांना नोटरीची लॉटरी लागली आहे. वेताळे गावच्या ॲडव्होकेट स्मिता प्रमोद शिंदे यांची भारत सरकारच्या नोटरीपदी नियुक्ती झाली आहे. सध्या त्या खेड न्यायालयात कार्यरत आहेत. सतारका वस्ती तालुका खेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं मुलांचे आर्थिक साक्षरता व व्यवहार ज्ञान कौशल्य वाढवण्यासाठी शाळेत भाजीपाला बाजार आणि खाऊगल्लीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लाखो रुपयांची उलाढाल झाली. ओबीसी सामाजिक संमेलन खेड आळंदी विधानसभेत भाजपा ओबीसी मोर्चाच्या वतीनं पार पडले. यावेळी जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील, राम गावडे आदी उपस्थित होते. चाकण काळूस रस्ता महात्मा फुले नगर येथील प्रमुख जिल्हा मार्ग या भागात सुरू असलेल्या रस्त्याबाबत स्थानिक वाद मुख्याधिकारी संदीप चित्रावार यांनी मध्यस्थी करून मिटवले आहेत. रस्ता काम सुरू झाल्यावर या ठिकाणी पाण्याच्या आणि सांडपाण्याच्या लाईन फुटल्या, त्या नगरपरिषद मार्फत तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्यात आल्या आहेत. या ठिकाणी भूमिगत विद्युत व पथदिवे लाईन देखील पूर्ववत करण्यात येणार असल्याचा नगरपरिषद प्रशासन यांच्याकडून सांगण्यात आलं.
शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी येथील जनता चौथ्या टप्प्यात तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान करणार आहे. चौथ्या टप्प्यात MAHARASHTRAतील रावेर, नंदुरबार, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, मावळ, जालना आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. महाविकास आघाडीकडून शिरूरमधून खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र या मतदारसंघात महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून नेमके कोण शिरूरमध्ये निवडणूक लढवणार याबाबत अद्यापही निर्णय होताना दिसत नाही. शिरूर लोकसभामधून सुरुवातीच्या काळापासून वेगवेगळी चर्चेत होती. त्यानंतर माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नावाचीही जोरदार चर्चा होती. मात्र अजितदादांच्या गोटातूनच कडवा विरोध होऊ लागल्याने गेल्या काही दिवसांपासून या मतदारसंघात शांतता पाहायला मिळत आहे. आता निवडणुका जाहीर झाल्याने महायुतीचा नेमका उमेदवार पुढे येणार आहे. माजी खासदार आढळराव यांनाच येथील उमेदवारी देण्याचे महायुतीत निश्चित झाल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. चाकणचा एकात्मिक प्रशासकीय प्रस्ताव लाल फितीतच. चाकण नगरपरिषद हद्दीतील गट नंबर दोन हजार चारशे त्र्याण्णव येथे चाकण नगरपरिषद, चाकण पोलीस स्टेशन, चाकण मंडल अधिकारी, तलाठी, अप्पर तहसील, पोस्ट ऑफिस, भूमापन व भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक कार्यालय, अग्निशमन केंद्र अशी कार्यालय प्रस्तावित करून सदर प्रस्ताव जिल्हाधिकारी पुणे यांनी वर्षभरापूर्वी मंत्रालयात सादर केलेला आहे. मात्र गतिमान सरकारला लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाली तरी तो मान्य करण्याचे शहाणपण सुचले नाही. यामुळे चाकणचे महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित राहिले. तसेच चाकण परिसरात सर्वच प्रशासकीय कार्यालय ठेकेदारीसह बेकायदेशीर कामे करणाऱ्या मलिदा गँग आणि त्यांचे पाठीराखे यांना आणि प्रशासकीय अधिकारी यांना देखील प्रशासकीय कार्यालय जमीन प्रस्ताव मान्य करावा असे शहाणपण न आल्याने महत्त्वाचे धोरणात्मक काम प्रलंबित राहिले असल्याची चर्चा सर्व नागरिकांमध्ये होत आहे. मलिदा गँग यांच्यासाठी मात्र काम करणारे लोक आता निवडणुकीत किती काम केले याचे ओंगळवाणे दर्शन जनतेत करत आहेत. या सर्व परिस्थितीचा अक्षरशः जनतेला वीट आलाय.
त्यातच चाकण येथील दुय्यम निबंधक कार्यालय हे चाकण शहरातून अन्यत्र हलवण्यात येणार असल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे किमान सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या भकास पडलेल्या गट नंबर दोन हजार चारशे त्र्याण्णव जागेत दुय्यम निबंधक कार्यालय तातडीने सुरू करावे अशी मागणी नागरिक करत आहेत. महसूल विभाग यांनी मंत्रालयीन स्तरावर प्राप्त जमीन मागणी प्रस्ताव मंजूर करून सर्व प्रशासकीय कार्यालय यांना ताब्यात देऊन एकात्मिक प्रशासकीय कार्यालय इमारत या ठिकाणी बांधकाम करून त्यास संग्रामगड नामकरण करण्यात अशी मागणी नागरिक करत आहेत. आळंदी शहरात आलेले शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी आज आळंदी शहरातील पाणी समस्या जाणून घेतल्या. कमलबाई रमेश वडगावकर कर्नावट यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे आळंदीमध्ये आले होते.
खेड तालुक्यातील पाईट गावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व आळंदी पंढरीचे वारकरी सुभान गेणूजी खेंगले वयवर्षे नव्वद यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. विविध सामाजिक संघटना व संस्थांशी त्यांचा जवळचा संबंध होता. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी कांद्याची एक्केचाळीस हजार पिशवी एवढी उच्चांकी आवक होऊन कांद्याला प्रति क्विंटलला एक हजार ते सतराशे रुपये इतका भाव मिळाला असल्याचा बाजार समिती प्रशासनाकडून सांगण्यात आला. शेतकऱ्यांनी मात्र सरासरी केवळ तेरा ते चौदा रुपये एवढाच कांद्याला भाव मिळाल्याचं सांगितलं आहे.
सव्वा बाराशे, साडेबाराशे, पावणे तेराशे रुपये, तेराशे रुपये. मोदींची जी गॅरंटी आहे की शेतकरी मारण्याची गॅरंटी का? शेतकऱ्यासाठी काय यांची फक्त आश्वासन आहे. हे आश्वासन देऊन काही कुठला शेतकऱ्यांना याचा फायदा नाही या सरकारचा. विचार केला तर शेतकऱ्यांची कांद्याच्या बाबतीमध्ये अशी परिस्थिती आहे की मोदी सरकारची जी गॅरंटी आहे ही अशी गॅरंटी आहे का? आज कांद्याचे काय भाव आहे? शेतकऱ्यांचा जर तसं जर पाहिलं तर खर्चसुद्धा काही भागत नाही.
आज भाव बी भेटला तेराशे रुपये. हा, नाही ना, समाधानी नाही ना. तेराशे रुपयामध्ये काय होतंय? हा, सल्फेट काय भाव, औषधं काय भाव, म- मजुरी काय भाव, हा, बियाचे काय भाव? हा? अहो धोरणच नाही त्यांचं, केंद्र सरकारचं धोरणच नाही ना. शेतकरी जगावा म्हणून त्यांचं धो- धोरण नाही. आतापर्यंत जरी केले ना, शेतकरी ज- जगावा म्हणून त्यांचं धोरण नाही. निर्यात चालू नाही आतापर्यंत नाही एवढा माल येऊन, हं? म्हणजे केंद्र सरकारचं धो- धोरण नाही.
करा चाळीस हजार रुपये खर्च आणि भाव मिळतो बाराशे तेराशे रुपये. त्याच्यात काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? हा, रात्रंदिवस पाणी धरायचं, हा, त्याला भाव नाही काय नाही. शेतकऱ्यांनी काय मरायचं काय त्याच्यापुढं? हा, आणि द्या निवडून म्हणजे हा पुन्हा द्यायचं निवडून आम्ही आता शेतकऱ्याला. शेतकऱ्याला वाली आहे का कोणी सांगा? हे केंद्र सरकार वाले काय शेत केंद्र सरकार आहे वाली? हा, निर्यात बंद केली, हा, आणि रात्रंदिवस अं, पाणी धरून अं, कष्ट करून अं, शोभा का?
कांद्याला भाव आहे बाराशे, तेराशे, चौदाशे रुपये.
केंद्र सरकारने सांगितलं होतं निर्यात खुली करणार आहे, काही एक दिवस केला त्यांनी खुल्ला, आणि काय भाव अजून शेतकऱ्याला काय त्याचे होईना काहीच.
दहा आणि बारा आणि तेरा रुपये म्हणलं काय परवडणार आहे?
आचार्य राष्ट्रसंत आनंद ऋषीजी यांचे शिष्य प्रवीण ऋषीजी यांचे रविवारी सतरा मार्च रोजी सकाळी सात वाजता चाकण शहरात आगमन होणार आहे. त्यानंतर त्यांचे प्रवचन बाजारपेठ या ठिकाणी होणार आहे. चाकण नगरीचे माजी सरपंच नंदकुमार वसंतराव गोरे वयवर्षे साठ यांच्या दशक्रिया विधीला खेड तालुक्यातील अनेक दिग्गज मंडळींनी शनिवारी सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी चाकण चक्रेश्वर मंदिर या ठिकाणी हजेरी लावून श्रद्धांजली अर्पण केली. खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्यासह भाजपचे माजी आमदार योगेश टिळेकर, खासदार अमोल कोल्हे यांचे बंधू जगदंब प्रतिष्ठानचे विश्वस्त सागर कोल्हे यांच्यासह सर्व पक्षीय प्रमुख पदाधिकारी, माजी पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्य, विविध गावचे सरपंच आदींसह नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जमलेल्या नागरिकांना वृक्ष वाटप करण्यात आले. चाकण शहराच्या जडणघडणीत आणि विकासात तत्कालीन सरपंच दिवंगत नंदकुमार गोरे यांचा मोलाचा वाटा होता. त्यांच्या याच कार्याबाबत त्यांच्या समवेत काम केलेले तत्कालीन गावकारभारी आणि प्रमुख पदाधिकारी यांनी काय सांगितलंय पाहूयात.
कैलासवासी नंदकुमार गोरे हे चाकणगावचे प्रथम ग्रामपंचायत सदस्य झाले, त्यानंतर उपसरपंच झाले आणि नंतर सरपंच झाले आणि नंतर सदस्य म्हणून सुद्धा राहिले. त्यांनी चाकण आणि चाकणच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा आहे त्यांचा. हे करत असताना चाकणच्या पंचक्रोशीमध्ये ही सगळं पदं भोगताना सदस्य, सरपंच आणि उपसरपंच ही पदं भोगणारा एकमेव कार्यकर्ता म्हणून सरपंचाचं नाव नामूल्य केला जातो, एवढंच या निमित्ताने सांगतो. सांगत असताना चाकणच्या परिसरामध्ये पाण्याचा प्रश्न असन, गटराचा प्रश्न असन, रस्त्याचा प्रश्न असन, अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एवढंच करून ते थांबले नाही, तर शेतकरी वर्गासाठी चाकण विकास सोसायटीच्या माध्यमातून सदस्यपद त्यांनी निवडून आले. त्यानंतर आर्थिक व्यवहारामध्ये चाकण पतसंस्थेमध्ये त्यांनी पाच वर्ष चांगलं काम केलेलं आहे. असे अनेक पदं भोगण्याचं काम त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये करत असताना वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा होता. अनेक कामं त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहेत. ही करत असताना आज ते गेल्यामुळं चाकण आणि चाकणच्या संपूर्ण रहिवाशांना, त्यांच्या मित्रपरिवाराला, आम्हा सर्वांना दुःख होणं साहजिक आहे. हे दुःख सहन करण्याची.
गोरे <clears throat> चाकणगावचे माजी सरपंच यांनी वयाच्या एकदम लहान लहानपणामध्ये कैलासवासी गुलाबशेठ गोरे किंवा वसंत कृष्णा गोरे पाटील या यात्रा कमिटीमध्ये यांनी धडाडीचा आणि सिंहाचा वाटा असलेलं यांनी फार भरीव का कार्य केलेले आहे. एवढी.
कैलासवासी नंदकुमार वसंतराव गोरे यांची आज दशक्रिया विधी संपन्न झाला.
खरं पाहिलं तर एक धाडसी आणि प्रभावीपणे अभ्यासूपणे काम करणारं, निर्भीडपणे काम करणारं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातलं व्यक्तिमत्व म्हणून चाकण आणि परिसरामध्ये ते परिचित होते. त्यांनी चाकणच्या विकासामध्ये, जडणघडणीमध्ये, विशेषतः चाकणच्या रचनात्मक विकासामध्ये एक दृष्टिकोन ठेवून अभ्यासवृत्तीने सर्वांना बरोबर घेऊन सर्वांगीण विकास करण्याचा नेहमी त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर चाकण नागरी सहकारी पतसंस्था असेल, चाकणमधल्या अनेक ज्या ज्या संस्था असेल त्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन एक चांगल्या प्रकारचं काम त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. विशेषतः खेड तालुक्याचे स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्यांचे एक विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून आज त्यांच्या जाण्यानं गोरे परिवाराबरोबरच त्या ठिकाणी चाकण परिसरामध्ये एक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मी त्यांना या निमित्तानं श्रद्धांजली वाहतो.
तर नंदकुमार वसंतराव गोरे हा माझा शालेय जीवनाचा सहकारी होता आणि शाळेच्या जीवनामध्ये खरं तर राजकीय म्हणजे जी सुरुवात असते आपली, तर त्याच्या निवडणूक ज्यावेळेस इथे गॅदरिंग होतं, ते गॅदरिंग जनता शिक्षणचं बंद पडलं होतं, ते आम्ही ते चालू केलं आणि त्यामध्ये नंदूला पहिला सर्वात जे जी एस म्हणून निवडून दिलं. त्यानंतर आमची वाटचाल पुढं चालत झाली आणि नंतर ग्रामपंचायतच्या काळामध्ये पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत दोघं एकमेकाच्या आम्ही एकत्र एका वार्डातूनच निवडून आलो. पंच्याण्णव झाल्यानंतर दोन हजार दोन हजार पाचमध्ये सुद्धा एकाच वार्डात निवडून आलो. ते सरपंच झाले, मी उपसरपंच झालो. परंतु नंतरच्या काळामध्ये तिसऱ्या टर्मला ते म-, माझ्या विरोधातच उभे राहिले, म्हणजे जनरल जागेमध्ये ते उभे राहिले, ओबीसीतून तर निवडून यायचं पण तरी राहिले. तिथून आमचं राजकीय मतभेद थोडे झाले, परंतु राजकीय मतभेद झाले असले तरी आमचे मनभेद नव्हते. परंतु हा नंदू माझ्या आज गेला, त्यामुळं मी त्याच्या सामाजिक कार्याला, त्याच्या मार्गदर्शनाला मी मुकलेला आहे.
चाकणचे माजी सरपंच नंदकुमार वसंतराव गोरे यांच्या दशक्रियेच्या निमित्ताने आज चाकण पंचक्रोशीमध्ये वृक्षारोपण आणि तुळस लागवड, आध्यात्मिक आणि राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणात आहे आणि पर्यावरणाचं त्यांना खूप आवड होती. चाकण आणि चाकण परिसरामध्ये गोरे परिवाराने ज्या आज जो उपक्रम राबवला आहे त्याला स सामाजिक संस्था चाकणच्या व पुणे लाईव्हच्या माध्यमातून तुळशीचं वाटप करण्यात आलेलं आहे. याचा चाकण आणि चाकण पंचक्रोशीतील लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी फळभाज्यांची आवक मोठ्या प्रमाणावर झाली. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे, त्यामुळे उपवास सोडण्यासाठी फळांची मागणी वाढली आहे. तर फळांचे भाव काय आहेत जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळांची आवक ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यातल्यात कलिंगडाची आवक ही विक्रमी आहे आणि मुस्लिम समाजाचा उपवासाचे सण असल्यामुळे फ्रूटला जास्त प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे फ्रूटची आवक ही चाकण उपबाजारामध्ये जास्त झालेली आहे आणि त्यांचे भावसुद्धा चांगले आहेत. उदाहरणार्थ कलिंगड असेल, कलिंगड हे बारा ते अठरा रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे संत्रा असेल, संत्रासुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पपई असेल, पपईसुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे खरबूज, खरबुजाची आवक ही अतिशय कमी प्रमाणात आहे, पण खरबुजाला मागणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचे भाव मोठ्या प्रमाणात आहेत. कारण की खरबूज आज बाजारामध्ये तीस ते चाळीस रुपये किलो दरा दराने जात आहे. सर्वसाधारण ते फ्रूटची ही स्थिती आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यांची सुद्धा आवक ही थोडी आता कमी व्हायला लागलेली आहे. पालेभाज्यामध्ये मेथी असेल, मेथी दहा ते पंधरा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर सुद्धा सात ते दहा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापो असेल, शापोचे थोडे भाव कमी झालेले आहेत. शापो सात ते आठ रुपयाला गड्डी झालेली आहे. पालक सुद्धा पाच ते सात रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण पालेभाज्याची ही स्थिती आहे. त्याचप्रमाणे फळभाज्या असेल, फळभाज्यामध्ये कोबी असेल, कोबी पंधरा ते सोळा रुपये किलो आहे. फुलावर सुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वांगे असेल, वांगी पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. टमाट्याचे भाव थोडे आज वाढलेले आहेत, कारण की आवक ही कमी झालेली आहे. टमाटे पंधरा ते वीस रुपये किलो आहे. कारल्याचे भाव मात्र चांगले वाढलेले आहेत. कारले पस्तीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. गवारीचे सुद्धा भाव टिकून आहे. गवार सुद्धा सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहे. दुधी भोपळा दहा ते वीस रुपये किलो आहे. डांगर भोपळा दहा ते वीस रुपये किलो आहे. शेवगा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. मिरचीचे सुद्धा भाव टिकून आहे. मिरच्या आज रोजी साठ ते सत्तर रुपये किलो आहे. दोडका असेल, दोडका सुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. शिमला मिरची पन्नास ते साठ रुपये किलो आहे. श्रावणी घेवडा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. वालवर सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. चवळी सुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. तोंडली सुद्धा पंचवीस ते तीस किलो आहे, रुपये आहे. राजमा सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. पावटा सुद्धा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. भेंडी वीस ते तीस रुपये किलो आहे. गाजर दहा ते पंधरा रुपये किलो आहे. घोसाळी पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. बीट सुद्धा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. काकडी दहा ते वीस रुपये किलो आहे. तूर सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहे. पापडी सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. वाटाणा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.